केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे दोन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आलेत. आज ते पुण्यात मुक्कामी येणार आहेत, तर उद्या ते रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतील. अमित शहा यांच्या दौऱ्यात पालकमंत्रीपदाबाबत तोडगा निघण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांच्या घरी भोजनासाठी जाणार आहेत. रायगड किल्ल्यावरील कार्यक्रम आटोपल्यानंतर अमित शहा हे सुनील तटकरे यांच्याकडे सुतारवाडीला रवाना होणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यात रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता आता वर्तवली जाते. रायगडच्या पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळणार की आदिती तटकरे यांच्या नावाची पुन्हा एकदा घोषणा होणार, याकडे मात्र महाराष्ट्राचं लक्ष लागलं.
परवाची भेट ही अतिशय वेगळ्या कारणासाठी आहे. छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या या भेटीचा कुठलाही राजकीय अन्वर्थ होऊ नये, काढू नये अशी माझी विनंती आहे.
काळजी करू नका. जरी Nashik Nashik रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.